तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गेल्या काही महिन्यांपासून कारंजा लाड तालुक्यातील उंबर्डा बाजार गावातील मुख्य रस्त्यासह अन्य भागातील नाल्यांची साफसफाई करण्यात आली नसल्याने गावात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले असताना ग्रामपंचायत प्रशासन या प्रकाराकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. 13 सभासद संख्या असलेल्या उंबर्डा बाजार ग्रामपंचायतमध्ये 5 वार्ड आहेत. पावसाळ्याचे दिवस लक्षात घेता ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने पाचही वार्डातील नाल्यांची साफसफाई करणे आवश्यक असताना पावसाळ्याचे 2 महिने संपले असताना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे एकाही वार्डातील नाल्याची साफसफाई नसल्याने गावातील अनेक भागातील सांडपाणी रस्त्यावर येऊन रस्त्यावरून मार्ग काढणे कठीण झाले आहे. गावातील अंतर्गत रस्त्याची अवस्था दयनीय झाली असून रस्त्यावर तथा कडेला ठिकठिकाणी पाणी साचून राहत असल्यामुळे गावात एखाद्या साथीच्या रोगाची लागण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारामुळे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने शाळेच्या विद्यार्थ्यांना चिखलातून प्रभात फेरी काढावी लागल्याने ग्रामस्थ कमालीचे संतप्त झाले आहेत. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.